आज ब्लॅक अँड व्हाईटच लाईव्ह घेऊ काय? चला आता या सर्वांनी जुन्या आयडीवरती लाईव्ह चालू झालेली आहे. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मनापासून. चला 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 चला, गाडी पकडा लवकर, बसा बसा गाडीत बसा लवकर, पटापटा बसा. चला या बाप्पा आता पटापटा. इस मोहब्बत में किया करते हैं, जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं, तन्हाई मिलती है ना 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 ना. चला या लवकर, कोण कोण येते लाईव्हला? केली बाप्पा मी याच्यावर लाईव्ह चालू. गेली कुठं गावना, गेली कुठं गावना, बोलल्या बिगर लावना, बुजली ना कोणाची रूपन खजवकी. सर्वांनी लाईव्हला आल्यानंतर लाईक करा, कमेंट करा. चला या पटापटा, अर्ध्या तासासाठी लाईव्ह चालू केली बरं या याच्यावर. चलो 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 चलो, बैठो गाड़ी में बैठो, गाड़ी में बैठो, पटापट तिकीट निकालो. चला बसा पटापटा. कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा.
मोहम्मद शेख, मोहम्मद भैया welcome, स्वागत है आपका लाइव पे. हेलो भैया, नमस्ते, स्वागत है लाइव पे. खाना हुआ क्या मोहम्मद भैया? स्नेहा गायकवाड, स्नेहा गायकवाड, हाय ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Welcome, स्वागत आहे. जेवण झालं का स्नेहा ताई? मोहम्मद भैया, खाना हुआ क्या? चैनल पे नए हैं तो चैनल सब्सक्राइब कर दीजिए मोहम्मद भैया. स्नेहाताई म्हणतात जय भीम ताई, जय भीम, जय भीम स्नेहाताई, नमस्कार, welcome, स्वागत आहे. अमजद खान म्हणतात बोलने की तमीज भी नहीं है. अमजद भैया, क्या गलती की है हमने? कौन सा तरीका हमारा चूक गया बोलने का, जरा हमें भी बताइए, फिर हम आपसे मतलब कौन से तमीज़ में बात करनी है वैसे हम बात करेंगे अहमद भैया. कोई टेंशन नहीं, कोई प्रॉब्लम नहीं. आप जैसा बोलेंगे वैसा बोलेंगे हम. आप बोल दीजिए हमारी गलती कहाँ हो गई, कैसे मतलब तमीज़ कैसे नहीं है, क्या किया हमने, गाली दी आपको? हमने तो सुना नहीं गाली. स्नेहाताई, तुम्ही ऐकली का हो मी गाली दिलेली, शिवी दिलेली? अरुण दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अरुण दादा म्हणतात लॉकडाऊन विद्याताई नमस्कार, <laughs> लाईक डन. आणि अमजद खान म्हणतायत अच्छा भैया आप ना, हाँ मुझे लग ही रहा है बराबर आप ना. विद्याताई झालं का जेवण? अरुण दादा खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार अरुण दादा, welcome, स्वागत आहे अरुण दादा लाईव्ह मध्ये. आणि विद्याताई काय झालं? काय नाही दादा, हे आहे ना अमजद भैया, ते म्हणते काय म्हणते ते, पागल म्हणते मला, पागल, बोलण्याची तमीज नाही म्हणते. आता मी त्याला म्हणले की <clears throat> नाही तर पागल म्हणलंय, मग ते पागल असतील. ताई आपलं मूळ गाव कुठलं? ताई आम्ही पुण्याचे. अरुणदादा म्हणतात विद्याताई काय झालं? काही नाही दादा. आणि अरुणदादा म्हणतात ताई मुंबईचा आहे. हो स्नेहाताई, मी मुंबईमधून आता लाईव्ह घेते आणि तसं आमचं गाव पुणे आहे. अरुणदादा जेवण झालं का? मग अशी दुसऱ्या लाईव्हवरती खूप वाट बघितली अरुणदादा तुमची. जेवण झालं का अरुणदादा?
मी नाही ऐकलं स्नेहाताई म्हणतायत. हो का ताई, ऐकलं नाही तुम्ही? जाऊ द्या, गेला तो, गेट आउट केलं मी त्याला. माझ्या वर्गाच्या बाहेर उठून दिलं ताई त्याला, हाकलून दिलं. मी जास्त लोकांना ठेवत नाही. जास्त लोकांना म्हणजे असं तो म्हणला की तुम्हाला बोलने की तमीज नहीं है म्हणला. मग त्याला वर्गातून उठून दिले मी. मी ताई, मी मीटिंग चालू आहे. हो का अरुण दादा? त्यामुळेच म्हणलं आज अरुण दादा बरं लाईव्हला का नाही आले? जेवण बाकी असेल मग दादा, अवधूतला आणलं की नाही घरी? स्नेहाताई, जेवण झालं का? स्नेहाताई, जेवण झालं? दिलीप दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार दिलीप दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आता अवधूतला सोडून आलो घरी आणि जेवण पण करून आलो. हो का अरुण दादा? मग आता मीटिंगला आले? अशा लोकांचं काही काम पण नाही आपल्याला. हो हो हो, बरोबर अरुण दादा, अशा लोकांचं आपल्याला काम पण नाहीये आणि ते कधी आले नाही तरी चालतात. पण तेच जबरदस्ती आपल्या वर्गात येतात ना दादा, तेच जबरदस्ती येतात वर्गात. त्यांना तर आपण परमिशन पण देत नाही वर्गात येण्याची. दिलीप दादा म्हणतात ताई मी आत्ता बसलो तर बिना कामाचा टाइमपास करत मोबाईल शिवाय आता काय, आता टाइमपास आहे, काम भेटलं तर बरं. दिलीप दादा हो, आता पावसाळा आहे ना, तर आता सगळीकडचे कामं वगैरे बंदच आहेत तसेही. आणि कसे काम करणारे सुद्धा घरी बसले आहेत दिलीप दादा. तर तुम्हाला हे का पाऊस वगैरे बंद झाल्यानंतर नक्कीच दिलीप दादा कुठं ना कुठं कुणाच्या ना कुणाच्या मदतीने तुम्हाला नक्कीच काम भेटून जाईल बरं का. आणि अरुण दादा म्हणतात नोटिफिकेशन बघितलं पण मीटिंग खूप महत्वाची होती. बरं बरं दादा, अरुण दादा काहीच हरकत नाही. आणि कसं असते दादा, काम पण महत्वाचं आहे ना. दिलीप दादा नमस्कार. अरुण दादा म्हणताय झूमवर होती ताई मीटिंग. हो का दादा? बरं बरं दिलीप दादा, काहीच हरकत नाही. कामावर पण लक्ष दिलंच पाहिजे ना दादा. कशी झाली दादा मीटिंग अरुण दादा? रात्री मी किती कमेंट केल्या, किती कमेंट सोडल्या मी वहिनी साहेबांसाठी, किती कमेंट केल्या होत्या दादा मी, माहिती आहे का? तुम्ही कमेंटच सोडल्या माझ्या, वाचल्याच नाही. वहिनी साहेबांना कळलंच नाही मग मी काय बोलले वहिनी साहेबांसाठी. एकच कमेंट वाचली फक्त तेवढी. आणि अरुण दादा म्हणतात खान दादा, कैलास दादा, दाजी किधर गायब हो गया आज? बुला के लाओ अरुण दादा सबको. पहले लाइव पे हो थे सब, अभी ये लाइव पे अभी कोई नहीं आया है अभी तक. दिलीप दादा म्हणतायत ताई असं झालं आता कोणी कोणाचं नाही राहिलं. आता कंपनीमध्ये काम भेटलं तर बरं होतंय, कारण की आता स्वतःचं पाणी लागेल ना, तर बघावे लागेल काहीतरी. नमस्कार. दिलीप दादा नाही तसं काही नाही बघा, कारण पावसाळा आहे ना, तर पावसाळ्यामध्ये दाजी बघा उन्हाळ्यामध्ये एवढे बिझी असतात <clears throat> आणि आता पावसाळा आहे तर दादा आता ते घरीच असतात. फक्त आता 2 दिवस म्हणजे 2 आठवडे झाले त्यांना काम लागलं, नाहीतर दाजी आता घरीच असतात. पावसाळ्यामध्ये दादा खूप कामं कमी पडतात दिलीप दादा. अरुण दादा, सबको बुला के लाओ सबको. पहले लाइव पे सब थे, बाप्पा बाप्पा करके सब आए, अभी कोई नहीं है. एकदम जबरदस्त झाली ताई मीटिंग. हो का दादा? एकदम टकाटक टकाटक झाली का दादा मीटिंग? <laughs> एकदम टकाटक, खतरनाक, एकदम खतरनाक. मस्त दादा, अशाच तुमच्या मीटिंग होत राहो, अशीच तुम्ही प्रगती करत राहा दादा. अरुण भैया, सबको बुला के आओ, सबको आवाज दे दो. माझ्या हातातून मोबाईल घेतला वहिनीने आणि भांडे घासव दाखवते तुम्हाला, एवढे भांडे कधी घासणार म्हणते. <laughs> मी तेच म्हणले ना, वहिनी साहेबांना असा मेसेज केला होता की अरुण दादाने नाही घासे भांडी तो अरुण घास भांडी नहीं घासे तो अरुण दादा को आप बार बार घिसो, अशी काहीतरी कमेंट केली होती दादा ती. दिलीप दादा म्हणतात, जरा बसले कुठे दनादन रहदारी खूपच, रस्त्याने पाय दुखले माझे. हो का दादा? तुम्ही चालत कुठे गेले का दिलीप दादा? कोण कोण आहे लाईव्हला? लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा. कुठं गेले सगळे? कुठं गेले? या रे बाबा पटापटा, सर्व आल्याशिवाय मजा येत नाही बरं. अरुण दादा म्हणताय, टकाटक झाली ताई मीटिंग. <laughs> टकाटक झाली ना अरुण दादा? सगळे असले की मजा येते मीटिंगला यायला, लाईव्हला. मग हे नसले की कोणी मजा येत नाही. पंकज दादा, जय भीम, नमस्कार, welcome Pankaj दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का पंकज दादा? पंकज दादा, जेवण झालं का? <clears throat> Pankaj दादा खूप दिवसानंतर आले लाईव्हला. आपली बस खूप रस्त्याने कुजत होती आपली बस. आणि अरुण दादा, ताई इकडे तिकडे, ताई इकडे बोलताना आपण त्याच्यामुळे मीटिंगवर बोलायला पण खूप धाडस होऊ लागलं बरं का. हो दादा, लाईव्हला बोलून बोलून आपल्यामध्ये एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो बरं का दादा. आपली बस खूप रस्त्याने कुजत होती, आपली ST बस. होय दिलीप दादा. आणि अरुण दादा म्हणतात, मैं बुला के आता सबको. आओ ना, आओ, बुला के आओ, सबको लाओ बुला के. पंकज दादा म्हणतायत, हो पंकज दादा, पाऊस आहे का? आणि दिलीप दादा म्हणताय, 8 नंबर लाईक केले.
हो का दादा? बरं बरं, खूप खूप धन्यवाद दिलीप दादा लाईक केल्याबद्दल. आणि कमेंट वाचली होती ताई मी, अरुण दादा म्हणतायत. कमेंट वाचली पण वहिनीला वाचून दाखवणे एवढे नव्हती हिंमत. नाही नाही दादा, तसं काही नाही. आणि दिलीप दादा म्हणताय 11 आज 20 मिनटं होतो 11 वाजेला, पण कोणी आलं नाही लाईव्हला. हो दादा, मी बघितलं, तुम्ही 25 मिनटं लाईव्ह घेतली, नंतर लाईव्ह बघितली आणि लाईक पण केलं दादा लाईव्हला. काही हरकत नाही दिलीप दादा, येतात बरं का, हळूहळू येतात. फक्त तुमचा टायमिंग आहे ना तो एकच ठेवा, 11 आणि 5. तो एकच टायमिंग ठेवला ना दादा तर हजार हजार दोन दोन तीन तीन हजार एकदम तुम्हाला येतील बघा. तुम्ही फक्त काही दिवस थांबा, थोडे दिवस, आणि त्या टायमिंगमध्ये गॅप नका करू, फक्त गॅप नका करू. महिना लागेल, 2 महिने लागतील, 3 महिने लागतील दादा, पण होईल. पंकज दादा म्हणतात मनमाड पाऊस नाही. अच्छा, मनमाड में पाऊस नहीं है. इकडे तर पाऊस आहे दादा मुंबईला. या रे बाबा पटापटा लाईव्हला. जान जा रही है मेरी जान जा रही है. दिलीप दादा म्हणतायत सर्व आले की खूप मजा येते. ते अरुण दादा म्हणतात हो ना अरुण दादा, आप बुला के लाओ ना, लिंक पाठव सबको. लाईव्हची लिंक पाठवा दादा सगळ्यांना आणि मेसेज टाका लाईव्ह चालू झालेली आहे. दिलीप दादा म्हणताय 11 वाजता खरंच मी 20-30 मिनिटे लाईव्ह घेतो, फक्त मी आणि सिद्धदादाच बडबडत होतो, दोघे जण बडबडत. दिलीप दादा काहीच हरकत नाही, होईल थोड्या दिवसानंतर. आमचा पण मंडल नाही, आमचा मन मांडला नाही, आमचा मन मांडला नाही म्हणजे दादा, पंकज दादा, दादा हॉलला जॉईन झालो तुम्ही 11ला 2 मिनिटं असताना. आमचं मन मांडलं नाही ते काही कळलं नाही. चला या रे बाबा सर्व पटापट लाईव्हला. त्या लाईव्हवरून मला असं वाटलं या लाईव्हवर येतील तर सगळेच गेले घरी आपापल्या.
कुठं गेले सर्व? पंकज दादा म्हणतात आमचा मनमाडला पाऊस नाही. अच्छा, आमच्या मनमाडला पाऊस नाही अशी कमेंट आहे ती. मी म्हणलं आमचा मनमाडला नाही असं मन मन वेगळा. मी करतो ताई लाईव्ह चालू. हो का दादा, संपली का तुमची मीटिंग वगैरे मग? करा दादा करा. येतील सर्व. मी याच्यावर आताच चालू केली ना, तर मी अर्धा तास होऊ देते दादा. पंकज दादा म्हणता मनमाडला पाऊस नाही. हो हो पंकज दादा, आला आता लक्षात. तुमची ती दुसरी कमेंट आली ना, आमच्या मनमाडला पाऊस नाही, तर तेव्हा ते लक्षात आलं मनमाडला पाऊस नाही. बरं बरं दादा. चला या सर्वांनी पटापटा लाईव्हला. लाईव्ह चालू झालेली आहे, तरी अजून कोणीच आलं नाही जास्त. त्या लाईव्हवरून गेले तर गेलेच बघा, घरीच गेले डायरेक्ट, आलेच नाही. हो की नाही दिलीप दादा? त्याच्यावर बाप्पा बाप्पा करून बाप्पाच केली त्या लाईव्हची. दिलीप दादा म्हणते मी एकटाच वर्गात, शक्ती कोणीच नाहीये, मी जातो घरी. मी एकटाच आहे वाटते वर्गात. नाही, पंकज दादा पण आहेत. अरुण दादा गेले त्यांची लाईव्ह चालू करायला बहुतेक. आणि येतील जसं जसं हे होईल ना दादा. शीतलताई म्हणतात ताई इकडे चालू केली का आता? हो, मी मगाशी बोलले ना इकडे चालू केली होती. ये देखो हमारे भैया भी आ गए. माझा नेटवर्क प्रॉब्लेम आहे. नेटवर्क प्रॉब्लम नहीं है, आप ऐसे हाथ ऊपर करके खड़ा रह के बोल सकते हैं मेरे से. खान भैया, खान भैया नमस्कार, welcome, स्वागत आहे खान भैया लाईव्ह मध्ये. जेवण झालं का खान दादा? कुठं आहे खान दादा तुम्ही? नेटवर्क प्रॉब्लेम आहे तर रात के जैसा ऐसे ऊपर नीचे मत करो. ऊपर जाते हैं तो किसी के घर में जाओगे, नीचे भी जाओगे तो किसी के घर में जाओगे. खान दादा मोबाईल आडवा घ्या. <laughs> शीतलताई म्हणतायत. खान दादा कुठं आहात तुम्ही आता? जेवण झालं का तुमचं? आणि नेटवर्क प्रॉब्लेम म्हणजे कुठे आहे, बाहेर आहे का दादा? कमेंट अडकल्या काय? नाही, काय कमेंट नाही अडकल्या, कमेंटच नाही केल्या.
कोण कोण आहे लाईव्हला कमेंट तर करा. दिलीप दादा म्हणते आणि हो खरंच बरं का ताई, मला खूप वाईट वाटलं सीमा ताईचं अपंगत्वाचं. ते तीन शाळेचे विचारलं तुम्ही, एज्युकेशन विचारलं तुम्ही त्यांना. मी तुम्ही विचारलं का? नाही दादा, मी त्यांना एज्युकेशन नाही विचारलं. आणि माझ्या सगळ्यापासून नेटवर्क प्रॉब्लेम आहे दादा. मी वायफायचा पासवर्ड सांगते, लिहून घ्या खान दादा. आणि खानदादा हो शीतलताई आडवाच केला आहे पण. खान दादा, आईची तब्येत कशी आहे? खान दिलीप दादा म्हणतात वा खान भैया शीतलताई आले आता मी वर्गात येतो. हो हो हो, आले आता आले. काय म्हणतात, अपने लाईव्ह की जान आ गई, लाईव्ह की जान आ गई अपने. लाईव्ह की जान हमारे भैया खान. <laughs> सर्वांनी पटापटा कमेंट करा. खान दादा, जेवण झालं का तुमचं? मी आज घरी लवकर आलो. आज जुम्मा आहे ना, त्यामुळे नमाज पडायची आहे. बरं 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 खानदादा, काहीच हरकत नाही, काही हरकत नाही खानदादा. आणि दिलीप दादा म्हणतात शीतलताई खान दादा आले आता मी वर्गात येतो का? हो हो दिलीप दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं वर्गामध्ये. आणि लाईक डन, धन्यवाद खान दादा लाईक केल्याबद्दल. अजून नाही, तुमचं झालं का? हो हो खान दादा, झालं झालं. खान दादा आज खूप नाराज दिसताय तुम्ही. हा हा नाही केलं, हसले नाही, एक पण हा हाची इमोजी नाही दिली. दिलीप दादा या वर्गात खान दादा म्हणतायत आज खूप नाराज वाटतंय खान दादा. हा हाची एक पण इमोजी नाही ना, तर आल्या आल्या तर हा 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 इमोजी देताय. आणि दिलीप दादा, ओ ताई मी विचारलं होतं एज्युकेशनमध्ये खूप मिस्टेक होते बाबा. हो, ॲल्युमिनियम <laughs> ॲल्युमिनियममध्ये. बरोबर. खानदादा दाजी कुठे आहे? दाजी कामावर आहेत दादा. आता पाठवले तरी पण ते आता नाही मजा येणार. आल्या आल्या तुम्ही जे इमोजी पाठवता ना हा हाचे, तेच लय भारी वाटतात.
नेटवर्क प्रॉब्लेम मुलं हा हा नाही केला. <laughs> बरं बरं, काहीच हरकत नाही खान दादा. दाजी ऑफिसला आहेत खान दादा. जेवण करून घ्या आणि नमाज पडायचं आहे तर पडून घ्या. मग नंतर आहेच दादा संध्याकाळी पण लाईव्ह, काही हरकत नाही. आणि नेटवर्क प्रॉब्लेम पण आहे ना दादा, तर काहीच टेन्शन नाही. काहीच टेन्शन नाही तुम्हाला. आज नेटवर्क प्रॉब्लेम आहे तर तुम्ही लाईव्हला येणारच नाही आज. <laughs> लेण्यामध्ये खूप मिस्टेक होते रे बाप्पा. मी विचारलं होतं ताई, तुम्ही नाही विचारलं, मीच विचारलं होतं. हा, तेच तर म्हणले दिलीप दादा, मी सीमाताईंना तर त्यांचं एज्युकेशन कधीच नाही विचारलं. हा, लिहिण्यामध्ये मिस्टेक होते दादा, खरंच होते. पण ते तुम्ही बोलले ना म्हणून मी थोडं 2 मिनिटं कन्फ्यूज झाले. पण मला लिहिण्यामध्ये पण थोडी गडबड झाली असेल. नेटवर्क पण कमी, चार्जिंग पण कमी, 2च% आहे. बरं बरं दादा. आणि खान दादा म्हणतायत बसतो 10-15 मिनिटानंतर. बरं बरं बरं. खान दादा, काहीच हरकत नाही, मोबाईल लावा चार्जिंगला आणि हे करा, काळजी घ्या, जेवण वगैरे करजा. कुठं गेले बाकी सर्व? दिलीप दादा आता सगळे जात आहेत, वरती आहेत सीसीमध्ये, पण सीसीवाले कधी कमेंट नसतात करत, सीसीवाले फक्त मला बघतात. अरुण दादा किधर गायब? अरुण दादा किधर गायब हो गए आप? अरुण दादा, खान दादा आले आणि तुम्ही कुठं गेले? तुम्ही 2 वाजता लाईव्ह चालू केली का? नवीन आयडीला होती ना दादा चालू लाईव्ह त्या ह्याला. 1:30 वाजता केली होती चालू, मग ते चालूच होते, सगळे बोलत होते, बाप्पा बाप्पा करत होते. मग त्याच्यामध्ये 2, 2:30, 3 वाजून गेले. <clears throat> आणि आत्ताच केली याच्यावर चालू, 23 मिनटं झालेत. दिलीप दादा म्हणतायत लेण्यात मिस्टेक होते रे बाप्पा, फेकून देऊ का मोबाईल लिहितात. नाही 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 दिलीप दादा, होऊ द्या लिहिण्यामध्ये मिस्टेक, आम्ही आहे ना तुमची ते मिस्टेक सुधारायला. <coughs> मोबाईल नका फेकून देऊ. मोबाईल फेकून दिला तर खूप अवघड होऊन जाईल दादा. खान दादा म्हणतात अच्छा, हा अच्छा. केली होती चालू, पण मग तुम्ही आले नाही. खूप वेळा म्हणले, अरुण दादा पण होते, कैलास होते, दाजी होते, शीतलताई, केवल दादा, परत अनिल दादा पण होते आणि कैलास दादा आले, परत शैलाताई, शुभांगीताई, अजून बस. मोबाईल फेकून द्या पण माझ्याकडं. <laughs> दिलीप दादा मोबाईल फेकला ना तर खानदादाकडे फेका असे म्हणतात खानदादा.
म्हणजे त्यांच्याकडे निशाणा लावा. मी बिझी होतो ना, त्यामुळे फोनच नाही बघितला. बरं बरं खानदादा, काहीच हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. आज काय बनवलं? आज परोठे बनवले होते दादा, मसाला परोठा. याच्यावर अर्धा तास ठेवते फक्त आणि बंद करते. काय म्हणता बाप्पा हो, या की या की बाबांनो, लाईव्ह मध्ये या ना, त्यांच्या सपोर्ट करा रे दादांनो, सपोर्ट करा की. दादा पहिल्या लाईव्ह वर हे केलं ना, खूप बाप्पा बाप्पा केलं ना आणि मला असं वाटलं तिथले सगळे मेंबर इकडे येतील म्हणून तिथं एक तास झाला ती बंद केली. तिथं बंद केल्यानंतर ते तर प्रत्येकाच्या घरी निघून गेले आणि इकडं आले नाही. आणि खांदा म्हणताय ओ my God nice. हो दादा, बंद करत आहे का लाईव्ह? हो बंद करते 4-5 मिनिटांनी, 4 मिनिटांनी, 4. सीसीवाले आहे, सीसीवाले खा दिलीप दादा आहे सीसी मध्ये, पण सीसीवाले काही कमेंट करत नसतात. सीसीवाले फक्त बघायला येतात आणि म्हणून त्याच्यामुळं. पाऊस आहे का पुण्यात दादा, खान दादा? ठीक आहे, मग परत कधी लाईव्ह? परत करीन दादा, 4:30-5 वाजता लाईव्ह चालू करीन. 5 वाजता, 5 नाही, 5 वाजता दिलीप दादाचे आहे ना, 4, 4:15, 4 वाजता करते लाईव्ह चालू. मग 4 वाजता करते. नाही पाऊस, बरं बरं, इकडे तर खूप पाऊस चालू आहे सकाळपासून. 5 वाजता ओके. 5 वाजता दिलीप दादाची आहे, मी 4 वाजता करेन चालू, 4 किंवा 5:30ला. मी पण होतो ना, दिलीप दादा म्हणतायत. हो हो दादा, तुम्ही पण होते, पण तुम्ही तुमच्या घरी गेले नाही दिलीप दादा. तुम्ही डायरेक्ट ताईच्या बसमध्येच बसलेले राहिले, फक्त बस चेंज केली तिथल्या तिथं, पण तुम्ही गेले नाही. एकच टाइम सांगा. <laughs> 4 वाजता करीन, ठीक आहे. दन दना दन दन दना दन दन दना दन दन.
आज दाजी दाजी पण नाही आली या लाईव्हला. कैलास पण होता त्या लाईव्ह मध्ये, कैलास पण नाही आला त्या लाईव्हला. त्या लाईव्ह मध्ये होता तो बाप्पा बाप्पा करत. ह्या लाईव्हला मला असं वाटलं सगळे जण येतात बाप्पा बाप्पा करत, पण कोणीच नाही आलं. ओके चला मग मी येतो नंतर. हो हो खान दादा, चार्जिंग करतो. हो हो हो, नक्कीच नक्कीच खान दादा, चार्जिंगला लावा मोबाईल आणि हे करा, काळजी घ्या, जेवण वगैरे करा. दाजी बिजी आहे आज. हो, मगाशी पण लाईव्ह त्यांनी एकदम आवाज बारीक करून ऐकली. ऐकली म्हणजे कमेंटवर उत्तर देत होते फक्त. कैलास दादा पण बिझी झाले. <laughs> नाही, कैलास मगाशीच उठला 2 वाजता. ओके ओके खान दादा, दिलीप दादा मी आता बंद करते. बाय दोघांना पण. काळजी घ्या दिलीप दादा आणि येते बरं का 5 वाजता तुमच्या लाईव्हला. चला मग नंतर भेटू. हो हो खान दादा, हो, बाय, नंतर भेटू आणि जेवण वगैरे करा. बाय बाय बाय. हो हो खान दादा बाय. दिलीप दादा आहात का? दिलीप दादा आहात का? चला दिलीप दादा आता बंद करते, काळजी घ्या आणि येते बघा मी 5 वाजता मग तुमच्या लाईव्हला दिलीप दादा.